अशी काही चर्चा झालेली नाही. जरूर मी अमितभाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. त्या वेगवेगळे प्रश्न होते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली. पण जे हिंदूची बातमी आहे, म्हणजे त्या पेपरची, त्या बातमी धादांत खोटी आहे, त्याच्यात तसूभर देखील तथ्य नाही.
सीट शेअरिंगमध्ये किमान 50 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात अशी काय म्हणजे माहिती आली?
असं काही नाही, सगळं सगळं थपा आहे, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे 288 जागा ह्या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरंचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोड्याच दिवसात आपल्याला समजेल. आम्ही प्रेस ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग मी तुम्हाला सांगेल कोणाची किती क्लेम.
आपला क्लेम कितीचा आहे? आपला क्लेम?